नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्षभरासाठी हिरवा वाटाणा कसा स्टोअर करून ठेवायचा ते पाहणार आहोत. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या भेटत असतात, पण ह्याच भाज्या जर आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायला गेलो तर भरपूर पैसे आपल्याला द्यावे लागतात. अशा वेळी जर आपण या पद्धतीने वाटाणा स्टोअर करून ठेवला तर बरं पडतं. आपण येथे 5 किलो वाटाणा मी घेतलेला आहे. 5 किलो वाटाण्यातील वाटाणा सोलून घेतलेला आहे. कोवळ्या कोवळ्या ज्या शेंगा आहेत त्या साईडला काढून घेतलेल्या आहे आणि जास्त ज्या जुन शेंगा आहेत त्या जुन्या शेंगाही साईडला काढून घेतलेल्या आहे आणि ज्या फ्रेश शेंगा आहेत त्याच शेंगा आपण येथे सोलून घेतलेल्या आहे. साधारण 5 किलो वाटाण्यातील 3.5 किलो वाटाणा माझा जवळजवळ येथे तयार झालेला आहे. तर आता हा वाटाणा आपण येथे स्टोअर करून कसा ठेवायचा ते पाहणार आहोत. येथे आपल्याला वाटाणा उकडून वगैरे घेण्याची काही गरज नाही. तर आपण जे आपला टिफिन असतो त्या टिफिन बॉक्समध्ये हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हा वाटाणा भरून घ्यायचा आहे आणि वाटाणा सोलून झाल्यानंतर पुन्हा एकदा निवडून घ्यायचा. जे जुने जुने दाणे आहेत ते साईडला काढायचे आणि कोवळे जे वाटाणा आहे तोही साईडला काढून घ्यायचा आहे. कोवळा वाटाणा जर तुम्ही या वाटाण्यामध्ये मिक्स केला तर वाटाणा आपला खराब होतो, सडतो. काही वाटाणा फुटलेला असतो तोही आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. 3 पार्टमध्ये आपण वाटाणा इथे डिवाइड करून घेतलेला आहे आणि जो चांगला वाटाणा आहे तोच वाटाणा आपल्याला इथे स्टोअर करून ठेवायचा आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि मगच तो आपल्याला स्टोअर करायचा आहे. स्टोअर करताना या पद्धतीने कॅरीबॅग घ्यायची आहे. जी जेब असणारी कॅरीबॅग आहे ती कॅरीबॅग घ्यायची आहे किंवा साध्या कॅरीबॅगमध्ये तुम्ही जर या पद्धतीने वाटाणा भरून ठेवला तर तो वर्षभर आरामात टिकतो किंवा अशा टिफिनच्या नॉनस्टिकच्या डब्यामध्ये आपल्याला हा वाटाणा भरून ठेवायचा आहे. पाणी लागणार नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. वाटाणा भरतानाही आपण असा घोळूनच भरलेला आहे, जेणेकरून खाली राहिलेला कचरा म्हणा किंवा छोटे छोटे वाटाणे खाली राहतात आणि आपले जे चांगले शेलका जो वाटाणा आहे तोच आपल्याला इथे भरून घ्यायचा. पावसाळ्यात म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मार्केटमध्ये ग्रीन पी विकत आणायला जातो तेव्हा मला वाटतं जवळजवळ 100 रुपये पावणेच हाच वाटाणा आपल्याला दिला जातो. मला येथे 30 रुपये किलोने वाटाणा पडलेला आहे. सध्या मार्केटमध्ये स्वस्त वाटाणा भेटतो आणि फ्रेशही भेटतो. जर अशी तयारी जर तुम्ही उन्हाळ्याची आणि पावसाळ्याची आत्ताच करून ठेवलं तर आपल्याला टिफिनसाठी म्हणा किंवा इमर्जन्सीमध्ये हा वाटाणा फार उपयोगी पडतो. या पद्धतीने आपण वाटाणा इथे पॅक करून घेतलेला आहे. आता उरलेला जो वाटाणा आहे तो कोवळा वाटाणा किंवा जुना जो वाटाणा आहे तो लगेच आपल्याला यूज करून टाकायचा आहे, तो स्टोअर करायचा नाही किंवा चांगल्या वाटाण्यामध्ये मिक्स जर तुम्ही केला तर वाटाणा लवकर खराब होतो. आत्ताच जर उन्हाळ्याचे आणि पावसाळ्याचे नियोजन करून ठेवलं तर आपल्या भाज्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. दरवर्षी याच पद्धतीने मी जवळजवळ 10 किलो वाटाणा या पद्धतीने स्टोअर करून ठेवते आणि तो वर्षभर आरामात टिकतो. ही पद्धत अगदी सोपी आहे, उकडण्याची वगैरे काही गरज नाही. फक्त वाटाणा सोलायचा आणि हा स्टोअर करताना फ्रीझरमध्येच आपल्याला ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाटाणा विकत घेताना आपल्याला वाटाणा गोल्डन वाटाणा विकत घ्यायचा आहे. ज्या छोट्या शेंगा येतात त्या घ्यायच्या नाही. गोल्डन शेंगामध्ये दाणेही भरपूर असतात आणि हा वर्षभर टिकतो. Thank you, धन्यवाद.